राम राम मंडळी, मी विष्णू सानप. लोकसभेच्या निवडणुकीत मी येतोय मतदारांच्या मनातलं जाणून घेण्यासाठी. पंतप्रधान कोण होणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी? गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत कुणाचा आहे वार? मतदारांना कोणत्या प्रश्नाला जावं लागतंय सामोर? मतदारांचे कोणते सुटले प्रश्न आणि कोण आहे त्यांच्या डोक्यात उमेदवार? मागच्या वेळी निवडून दिलेले नेते त्याच पक्षात आहेत ना? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मी येतोय तुमच्या मतदारसंघात. letsupp ग्राउंड रिपोर्टमध्ये मी महाराष्ट्र बोलतोय. महाराष्ट्राची राजकीय स्पंदने टिपणारा खास शो पाहायला विसरू नका, letsupp marathi. विदर्भातील शेवटचा जिल्हा, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणाच्या बॉर्डरवर असलेलं गडचिरोली या मतदारसंघामध्ये काहीच दिवसानंतर मतदान पार पडणार आहे. या गडचिरोली मतदारसंघातील जनतेचा कौल काय आहे? भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये एक समोरासमोर टक्कर या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे गडचिरोलीकरांचा भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे काय आर्ग्युमेंट्स आहेत, काय प्रश्न आहेत, हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. या मतदारसंघामध्ये तिसऱ्यांदा भाजपचे अशोक नेते हे उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडून डॉक्टर नामदेवराव किरसान यांना संधी देण्यात आलेली आहे. अशोक नेते दोन वेळ खासदार झाले, त्याआधी एकदा त्यांचा पराभव झाला होता. आता ही चौथ्यांदा ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना आता विजयाची हॅट्रिक साधता येणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुर्तास काँग्रेस आणि भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे, काय आर्ग्युमेंट आहेत आणि कुठले मुद्दे घेऊन ते या निवडणुकीला सामोरं जात आहेत हेच आपण पाहूयात. या निवडणुकीमध्ये परिवर्तन होईल की पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक करतील अशोक नेते?
नाही नाही, परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे.
मला पूर्ण खात्री आहे शंभर टक्के
अशोक नेते परत निवडून येतील.
हो.
सध्या तर अशोक नेतेची सभा चालू आहे.
आम्हाला भाजपच बरी वाटत आहे थोडक्यात.
नेते यांना संधी मिळाली.
अशोक नेते.
असं वाटते की परिवर्तन व्हायला हवा.
तिसऱ्यांदा बाजी मारतील अशोक नेते.
माझ्या मतानुसार तर अशोक नेते येईल, पण परिवर्तन पाहिजे.
नाही, हॅट्रिक तर करणार नाही, परिवर्तनच होईल. काँग्रेसचा उमेदवाराचं पारडं नक्कीच जड जड वाटते.
परिवर्तन हे आवश्यक आहे सर, परिवर्तन झालंच पाहिजे.
अशोक नेते.
अशोक नाही, नवीन पाहिजे.
काँग्रेसचे येते तसेच आहेत आणि भाजपवाले पण तसेच आहेत.
अशोक अशोकजी.
दोन्ही पण उमेदवार छान आहेत, सगळ्यांना संधी नाही का आता मिळालीच पाहिजे.
यंदा परिवर्तन पाहिजे.
सत्ता परिवर्तन आवश्यक आहे सर.
म्हणजे काँग्रेसची सीट निघण्याची शक्यता या ठिकाणी.
परिवर्तन
का बरं परिवर्तन पाहिजे?
दहा वर्षानंतर देशाचा परिवर्तन झालाच पाहिजे.
नाही, भारतीय जनता पार्टी कमळ.
का बरं भारतीय जनता पार्टी काका?
कारण त्यांनी जे म्हणजे हे केलेलं आहे विकासाची कामगिरी.
काही सांगता येत नाही बाबा.
बरं,
कोण येईल हे नाही सांगतात.
डॉक्टर नामदेव किरसान.
परिवर्तन होईल. आपला भाजपचा कोण आहे, काँग्रेसचा आपले किरसान, त्यांचा शंभर टक्क्याने विश्वास आहे आणि शंभर टक्के तो येणार.
नाही, परिवर्तन झालं पाहिजे.
इकडे किरसान साहेब.
अशोक नेतेंनी काय काम केलं मग?
केंद्रात जो सरकार काम करेल तो अशोक नेते काम करेल.
पण अशोक नेत्यांना काहीच केलं नाही आहे.
एवढं तरी नाही दिलेलं आहे, परंतु त्यांनी द्यावं असं वाटत आहे आम्हाला.
नाराज मोदीच्या नाही, अशोक नेतेच्या कामावर नाराज.
मोदी सरकारकडून अशोक नेतेने काही जरी नसेल केला, पण मोदी सरकारने मोदी सरकारची
काय बरं गडचिरोलीमध्ये काय समस्या आहेत लोकांच्या आणि काय कामं केले पाहिजेत होते?
स्वतः आदिवासी असून ते आदिवासीचा प्रगती नाही करू शकले आहेत.
की याचे रोड नाही आहेत बराबर आणि इथं इथं जो आदिवासी आहेत समोरचे त्यांना घर नाही आहेत, घरकुल नाही, काही नाही, नळाची पाण्याची आहे, काही पाणी टंचाई आहे, बसची बराबर व्यवस्था नाही इथं.
गडचिरोली जिल्ह्याचे प्रश्न उचलायला पाहिजे लोकसभेमध्ये आणि ज्याप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे त्या प्रमाणात झालेला दिसत नाही.
मोदीचे कुठले कामं आवडले?
हा, घरकुल दिले, नळ योजना दिले, गॅस दिले, हां, कास्तकाराला पैसे दिले, बोनस दिले, सर्व काय देत आहेत कास्तकाराले.
विविध योजना नाही का ते चांगल्या चांगल्या राबवत आहेत, ते आवडले असल्यामुळे.
राशन वगैरे फुकट देत आहे, चांगलं आहे.
ते तर आधीपासून भेटत होतं ना?
नाही, आधी पैसे घेत होते पण कमी पैशात भेटत होतं, पण आता अजिबात पैसे नाही लागून राहिले.
महिला संघटना हाफ तिकीटसुद्धा आहे, त्यांच्या प्रत्येक खात्यामध्ये हर महिन्याला पाचशे रुपये पण आहे. ठीक आहे, प्रत्येक एक माझ्याच नाही सगळ्यांच्याच.
त्यांनी ते स्वच्छता अभियान राबवले, काही जे काही योजना काढल्या शेतकऱ्यांसाठी, त्या एकदम उपयोगदारी आहे आणि देशाला टापवर नेऊन पोहोचवले.
आम्हाला मोदी सरकारची सगळेच कामं आवडले, कारण की माहीत आहे का छोट्या लोकांना लोन दिलेले आहे, नंतर तुमचे या बाकीचे बरेचसे कामं केलेले आहे.
आम्हाला आता घरकुल वगैरे मिळाला आणि आता अपंगाला दीड हजार रुपये वगैरे महिना मिळते आम्हाला.
कामं तो काहीच नाही केले, पण येणार बी जे पीच.
बरं, मोदीजींच्या कामावर तुम्ही खुश नाही त्याचा असं?
नाही, काहीच केलं नाही तसं. एज्युकेशनसाठी तर काही केलेलंच नाही आहे. As per the me I am teacher, त्याच्यानुसार तर एज्युकेशनमधलं मोस्ट ऑफ फेलोशिप बंद केलं, बाहेर जाण्याचा मार्ग बंद केलं. आता ते मीडियामध्ये काय दाखवतं ते मला नाही माहीत आहे.
आणि की गरिबीला दूर करण्याचा प्रयत्न करतो आणि एकीकडे गव्हर्नमेंट या लोकांना कुचलून टाकायची कोशिश करतात.
खरंच आहे ना, बदललं पाहिजे. बदल हा आवश्यक आहे माणसाच्या जीवनामध्ये, तसाच सत्तेमध्ये सुद्धा परिवर्तन आवश्यक आहे.
पण मोदी सरकारने का प्रायव्हेट बँक बंद केलं, गरीब माणसाचे हाल पतले करत आहे. ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतला सवलत पाहिजे ना मग. जेव्हा सिटीत उत्पन्न काही फायदे होतात तसे खेड्या भागात काहीच नाही उत्पन्न होत.
काहीच होत नाही.
केंद्रात सरकार बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे. काय समस्या आहेत बरं तुमच्या नेमक्या?
समस्या काय नाही, हे जनरलच आहे.
तर आता बेरोजगारी म्हणजे युवक हे नोकरशाही, नोकरी भरती कमी झाली एवढंच आहे.
आम्हाला शेतकऱ्याला फुकटचा नाही पाहिजे, हक्काचा पाहिजे.
आमच्या धानाला किमती किंमत द्या, माल चांगला खरेदी करा, आम्हाला फुकटचे वाटा नको.
नाही, काहीच नाही केलं.
का जे सहा हजार रुपये गो स कास्तकारांना दिले, सहा हजार म्हणजे एका दिवसाची रोजी ही साडेसतरा रुपये पडतो. साडेसतरा रुपयामध्ये एखाद्या माणसाचा जीवन उद्धार उदरनिर्वाह होऊ शकतो काय?
राम मंदिराचा काही फायदा होईल भाजपला या निवडणुकीत?
आम्ही स्वतःच भाविक लोक असल्याकारणाने, रामाचे भक्त असल्याकारणाने आम्हाला त्यांच्यापासून पहिल्यापासूनच प्रेम आहे.
हो, पटला, राम मंदिराचा निर्णय पटला.
कसा काय?
कसं काय म्हणजे आता एवढ्या वर्षापासून राम मंदिर आता लटकलेला होता, पण आता मोदी सरकारच्या काळामध्ये तो झाला.